नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र परिषदेच्या वतीने यंदा खुल्या राज्यस्तरीय ग्रामीण कथा स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ग्रामीण कथा Spardha या स्पर्धेसाठी विषयाचं बंधन नाही आहे, पण कथा ही ग्रामीण भाषेतच असायला हवी. म्हणजे आपल्याला जी कथा पाठवायची आहे स्पर्धेसाठी ती ग्रामीण भाषेतच असली पाहिजे. ग्रामीण भाषा म्हणजे कोणत्या? कोकणी, अहिराणी, खानदेशी, नगरी, कोल्हापुरी, सातारी, पुणेरी, कोल्हाटी, वऱ्हाडी अशा. तर अशा कोणत्याही म्हणजे महाराष्ट्रात अनेक ग्रामीण बोलीभाषा आहेत, त्यापैकी कोणत्याही बोलीभाषेत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. कथेची शब्द मर्यादा आहे 2500 ते 3000 शब्द. 2500 ते 3000 शब्द. विषयाचं बंधन नाहीये, कोणत्याही विषयावर आपण कथा पाठवू शकतो. कथा केव्हा पाठवायची आहे? 30 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. कोणत्या नंबरवर पाठवायची आहे? 899569 130 या नंबरवर पाठवायची. हा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. या नंबरवर आपल्याला PDF करून पाठवायची आहे. तर विषयाचं बंधन नाही आहे, मात्र कथा ही ग्रामीण भाषेतच हवी. ग्रामीण भाषा जशा वर म्हणजे आता सांगितल्या कोकणी वगैरे वगैरे, कोकणी, कोल्हापुरी, सातारी, पुणेरी, वऱ्हाडी वगैरे वगैरे. 30 नोव्हेंबर म्हणजे अजून जवळपास एक महिना आहे आणि लास्ट म्हणजे अंतिम मुदतला 30 डिसेंबर म्हणजे अजून एक महिना, तर जवळपास 2 महिने आहेत ही कथा पाठवण्यासाठी. 2500 ते 3000 शब्दांपर्यंत कथा पाठवायची आहे, PDF करून जो नंबर दिलाय त्याच्यावर. कथेचा निकाल फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कळवण्यात येणार आहे. पुरस्कार स्वरूप काय आहे ते ऐका. प्रथम क्रमांक आहे 5000 रुपये आणि मसाप भोर शाखेचं प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह. द्वितीय क्रमांक 3000 रुपये, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह. तृतीय क्रमांक 2000 रुपये रोख, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह. उत्तेजनार्थ 2 कथा, 1000 रुपये व प्रमाणपत्र. असे हे पुरस्कार राशी ते लोक देणार आहेत.
संस्थेचा पारितोषिक वितरण समारंभ फेब्रुवारी महिन्यात संस्था वर्धापन निमित्त करण्यात येणार आहे. वर्धापन दिन आहे त्यांचा फेब्रुवारी महिन्यात संस्थेचा, त्या दिवशी पारितोषिक वितरण समारंभ करणार आहेत. तर हे आवाहन केलेलं आहे डॉक्टर प्रदीप पाटील, जे मसाप भोर शाखेचे अध्यक्ष आहेत. या संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर अरुण बुरांडे, पत्रकार आहेत सुरेश शेटे जे उपाध्यक्ष आहेत मसाप भोर शाखेचे, प्रमुख सचिव मसाप भोर शाखेचे प्राध्यापक गिरीश भुतकर, सहसचिव डॉक्टर संगीता खोकले आणि सर्व कार्यकारिणी आणि सभासद यांनी हे आवाहन केलेलं आहे. तर भरपूर वेळ आहे ग्रामीण भाषेतली आपलं कथा पाठवण्यासाठी 2500 ते 3000 शब्दांपर्यंत. तर खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.